जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मान्सून 2025 आणि संभाव्य पूरस्थिती उपाययोजनेसंदर्भात आढावा बैठक बुधवारी माजी मंत्री आमदार सतेज पाटील, खासदार शाहू छत्रपती महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 50,000 रुपयांची तत्काळ आर्थिक मदत द्यावी, तसेच जिल्ह्यात मे 2025मध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा करून नुकसानग्रस्तांना तत्काळ आर्थिक मदत व नुकसान भरपाई मिळण्यासाठी कार्यवाही सुरू करण्यात यावी, अशी मागणी केली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील, राष्ट्रवादीचे व्ही. बी. पाटील, शिवसेना उपनेते संजय पवार, शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, माजी महापौर महादेवराव अडगुळे, RK. Pawar, comrade Dilip Pawar, Sandeep Desai, Sunil Modi, Krantisinh Pawar, comrade Satishchandra Kamble, Chandrakant Yadav, Atul Dighe, Anil Ghatge, Sunil Desai, Bajirao Patil Nayana यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. माननीय आमदार राजू बाबा आवळे, सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.